होऊ घातलेल्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. पाच दिवसामध्ये वीस तारखेला महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला मतदान करून राज्याचा मुख्यमंत्री निवडायचा आहे. गाववाडी तांड्यावरची सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न काय आहेत, कोणत्या मुद्द्यावर राजकारण सुरू आहे, निवडणूक सुरू आहे, हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. काय नाव आहे तुमचं?
विठ्ठल नारायण पाटील.
काय पडलं, काय चालेल सांगा, कोणाची आहे हवा?
काय नाही आराम. प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब.
चिखलीकरांची आहे. बरं, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव किरण पाटील.
अच्छा, काय करता तुम्ही?
मी काय नाही, शेती करतो, मशीन जे सी बी चालवतो.
अच्छा, काय परिस्थिती शेतीची?
शेतीचं काय नाही, बरे.
काय माहोल गावामध्ये?
काय प्रताप पाटील चिखलीकर साहेब.
चिखलीकर साहेबांचा माहोल आहे. बरं, सर्वसामान्य जनता काय विचार करते? काय नाव आहे आपलं?
सोमनाथ चिमटे.
काय कसे, काय मुद्दे आहेत निवडणुकीचे?
सध्या तर वातावरण चांगलं आहे बघा.
हो, निवडणूक कशावर व्हायली, काय मुद्दे आहेत?
घडीवर होईल साहेब.
घडीवरच होईल.
हो.
बरं.
सर, लोहा कंधारमध्ये की नाही जास्त प्रताप पाटलाला मत होणे असं.
अच्छा, काय सगळे कार्यकर्ते दिसत आहेत चिखलीकर साहेब? हा, चिखलीकरच काय?
प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब. कार्ते म्हणून आम्ही कार्यकर्ते म्हणून नाही, मी बालाजी उत्तमराव पाटील.
हां बरं.
कार्यकर्ता म्हणून नाही, पण सार्वजनिक विकास पाहिला तर अ, महायुती सरकारने चांगलं काम आहे.
अच्छा.
उद्याच्या सरकार आल्यावर कर्जमुक्तीचा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजना चालू आहे.
हां.
आणि लाडक्या बहिणीचे पंधराशेचे एकवीसशे रुपये केलेले आहेत.
हां.
आणि ते अ, बऱ्याच काही योजना आहेत.
बरं.
तर अ, महायुती सरकार युती सरकार पाहिजे, चांगलं, उत्तम चांगलं आहे.
युतीचं युतीचं सरकार चांगलं आहे. आपल्या इथं काय? आपल्या इथं काय?
आपल्या इथं घड्याळ.
घड्याळ आहे. अच्छा, सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्यांचे काय मत आहेत? काय नाव आहे आपलं?
माझं नाव एकनाथ ताजीराव पांचाळ.
पंचायत साहेब, काय चालेल मग?
काय नाही, निवांत.
बरं, काय नेते यायलेत की नाही गावात?
हम्म. नीती येतात, सरत राहते, त्याचं काम आहे याचं.
हम्म. कोणाचं आहे माहोल गावामध्ये?
आता काही नीती सांगता येत नाही बघा.
कशी आहे लढत?
लढत आता आहे दोघा तिघाची.
दुरंगी, चौरत चौरंगी?
तिर ते तिरंगी लढत आहे आता सध्या.
कोणाकोणामध्ये आहे?
प्रताप पाडले, श्यामसुंदर शिंदे आहेत, एकनाथदादा पवार आहेत, तिघाचे आता.
तिरंगी लढत राहील. कोण राहील, कोणाचं राहील वर्चस्व?
हां, आता काय सांगा, जनतेच्या मनावर आहे आता सध्या. काय हां, शेत शेतकरी.
काय म्हणाल जनता? तीच आता जनता काय म्हणाली? काय मामा, काय नाव आपलं?
काय नाही मग आपल्या तर काही समजा, आम्ही शेतातले माणसं.
शेतातले माणसं. कशी आहे परिस्थिती शेताची?
शेतातली काय दार धरायचं जाऊ, शेतात जाऊन काम करायचं काय असते तिथं.
हा, बरं.
हां.
हवा कोणाची काय माहित? गावाले लोक आता बसतात, चर्चा होते, काय चर्चा व्हायली?
हा नाही नाही.
काय काय नाव आपलं?
पांडुरंग संभाजी गळे काटू.
बरं, कुठे आहे दौरा?
दौरा आलो ह्याला.
दौऱ्याला जायचं, काय काम?
हा, काम काय नाही सगळं नेहमी उगाच राज राजकारण चालू.
अच्छा, काय माहित बोरगावकर?
बरोबर बरं, चांगले आहे सध्या.
हां,
हा, तिरंगी लढत आहे आमच्या इथं.
बरं.
श्यामसुंदर शिंदेचं काम करायलो.
तुम्ही श्यामसुंदर शिंदेचं काम करायला, आशाबाईचं.
हो, हो,
कसं आहे तुमचं माहोल आता म- मतदारसंघात?
बरं आहे आता सध्या तर बरं आहे, चालू आहे.
का आशाबाईकडे कार्यकर्ते नाहीत असं बोललं जातं?
हो, बरोबर आहे. नाहीत आहेत पोरं सोरं त्यांनी सगळे, पण बरं आहे वारं.
हां हां, बरं आहे. इथं कोण राहील एक नंबरला?
आता इथून तिरंगी आहे बघा, तिरंगी तिघातून
गावामध्ये? नाही, आता तुम्ही गावातले कार्यकर्ते, तर गावामध्ये कोणाची राहील लीड?
नाही, आता तिघात ते बघा इथं आता वरचंच हो.
बरं. हम्म.
हा तिघापैकी कोणी राहील समजा काही सांगता येत नाही.
हां
म्हणजे श्यामसुंदर पाटील, प्रताप पाटील आणि एकनाथदादा पवार, तिघातून कोणाचं कोण राहील पुढे आगो समोर पाच पण असेल, पण तिघाची लढत चालू येते.
हां बरं. तिरंगी लढत चलल.
हो, काही आहे.
अच्छा. हां. बोरगाव म्हणजे एक ऐतिहासिक गाव आहे, जुना गाव आहे. गावात खूप नेते इथून घडून गेलेले आहेत. काय नाव आपलं?
नाही, मला काय सांगतो बोला.
नाव तर काय नाव सांगता येते की नाही?
नाही, नाव सांगू.
सांगता येईल ना? सर्वसामान्य.
पाटील.
अच्छा, काय करता व्यवसाय?
व्यवसाय शेती आणि शिक्षण चालू आहे.
बरं, काय करायला शिक्षण?
शिक्षण बी एस सी चालू आहे.
बरं, निवडणूक चालू आहे आता, काय कोणाचं आहे माहोल, काय आहे गावामध्ये?
हां हां. माहोल सध्या चिखलीकर साहेबाचाच आहे आणि लोहा कंधारला चिखलीकर साहेबच पाहिजे.
हां.
त्यांच्याशिवाय विकास कामे सर्व गोरगरिबाच्या अडीअडचणी सर्व तेच हे सोडू शकतात.
हम्म, हम्म.
गेली चाळीस वर्षापासून चिखलीकर साहेब आपल्या मतदारसंघात काम करत आहेत आणि त्यांच्याशिवाय या मतदारसंघाला पर्याय नाही.
हम्म. अच्छा.
गरिबातले गरीब लोकांचा सर्व कार्यकर्त्यांचे प्रश्न चिखलीकर साहेब गेली चाळीस वर्षापासून सोडत सोडवत येत आहेत.
बरं, येतील का निवडून?
हां हां, शंभर टक्के चिखलीकर साहेब शंभर टक्के निवडून येतील, यात काही शंका नाही.
कोणा कोणासोबत आहे लढत त्यांची? लढत कोणासोबत आहे?
त्यांची लढत आता एकनाथ पवारसोबत आहे आणि त्यांच्या बहिणीच उभ्या आहेत, त्याच्या विरोधात उभे आहेत आशाताई शिंदे.
काही फरक पडेल का मग बहिणीचं दगाफटका वगैरे?
नाही नाही, काही फरक नाही. शंभर टक्के चिखलीकर साहेब हे शंभर टक्के निवडून येतील.
बरं, चिखलीकर साहेब येतील. काय नाव आपलं?
नामदेव बारसोळे.
अच्छा, काय करता आपण व्यवसाय?
शेती.
कशी आहे परिस्थिती शेतीची?
बरी आहे, चांगली आहे.
चांगली आहे. काय माहोल आता निवडणूक आहे, नेते आलेत की नाही गावात?
येतात पण आपण शेताकडे राहता.
बरं,
येतेला कुठं भेटणं होणार आहे.
कोणाचं आहे वारं गावामध्ये, मतदारसंघात?
वारं तिघाचे आहे बघा आता.
कोणाकोणाचं?
एकनाथ पवार, आशाताई शिंदे, प्रताप पाटील, तिरंगी.
तिरंगी लढत आहे समजा. कोणाचं राहील वर्चस्व?
काय सांगता येईल त्याचं?
तरी पण जनता आहे, तुम्हाला कळते, सर्वसामान्य लोक बोलतात.
जनता आहे, जनतेच्याच मनावर आहे सर.
हा,
जनता कसं आहे, काही बोलते एक बोल एक, काही म्हणतात ये शिंदे येईल, काही म्हणतात दादा येतील एकनाथ पवार, काही म्हणतील प्रताप पाटील.
अच्छा. मग मतदारसंघात कसं आहे आपल्या आता?
नाही, आपण बाहेर फिराय नाही, नाही नाही बाहेर कुठंच फिराय नाही आपण, आपल्याला बाहेरलं काय माहीत.
पाहुणे हे ते जुरे धारे मित्र आता फिराय नाही का? सर्वसामान्य जनता काय विचार करते? काय तुम्ही आल्याबरोबर म्हणला हे सगळे कार्यकर्ते आहेत. काय नाव आहे आपलं?
लखन पाटील आहे, त्याला बोला ते माणूस आहे चांगला.
बरं बरं, काय परिस्थिती गावामध्ये, कसं आहे माहोल?
नाही ना, आपलं नाही. राजकारणातलं मला काहीच माहीत नाही बघा, मी बोलू बी शकत नाही राजकारणामधलं. हां, मी लहान आहो, मला राजकारणामधलं काय माहीत नाही, त्याला माहीत.
असं बरं, नाही तुमचे ते मित्र म्हणायत लहान आहे, नाही कसं आहे मतदान नाही तुम्हाला?
नाही ना, नाही, मतदान नाही ना मला.
हं, असं नाही, असं उगाच दिलंही करायला तुम्ही आता.
अजून आलंच नाही ना, खरंच आलं नाही.
पण कसं आहे करी परिस्थिती कशी आहे गावामध्ये?
परिस्थिती बरी आहे सध्याच्याला.
हां,
प्रतापरावच माणूस जिंकून येते सध्याच्या, साहेबच येतात, दुसरं कोणच.
काय मुद्दे काय आहेत आपल्या निवडणुकीचे?
म्हणजे काय नाही, गावाचा विकास व्हावा तेच आमच्या मते.
मतदारसंघात काय मुद्दे, काय ऐकू यायले तुम्हाला?
सध्याच्याला म्हणाल ना, मला राजकारणातलं काहीच माहीत नाही, म्हणून मी काय बोलू बी शकत नाही सध्याच्याला.
हम्म. बरं, सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत आपण जाणून घेतलेले आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.